आवर पटकन, सुदेश अजू येतीलच आता.
रविवारची काय आवरावर करायला सांगतेस ग? मी अशीच येणार आहे मूवीला. याच टी शर्टवर जीन्स घालेन, इतका चेंज करेन.
अगं, प्राची पण नाही येते मूवीला.
तिच्या कॅलेंडरमध्ये रविवार आहे? बोरिंग.
तिसरा महिना संपत आला.
काय, तिसरा महिना?
तिसरा महिना पण संपत आला. ती रविवारी पण कामच करतीये.
असं म्हण की बावळट. मी विचार करते बॉयफ्रेंड शिवाय कसं ना.
ए
माझ्या ऍसिडिटीवर जोक केलात ना?
मी नाही.
मी पण नाही.
ऐकले मी सर्व.
अगं, तू दर रविवारी अशी कामावर जात राहिलीस ना तर हा जोक जोक राहणार नाही. तू खरंच सिरियस आजारी पडशील. त्यापेक्षा तू चल आज आमच्या बरोबर मूवीला. आजचा रविवार एन्जॉय कर.
नो वे. तुम्ही मूवी बघा आणि रात्री मला स्टोरी सांगा.
तू मूवीला येणार आहेस, सुदेश अजित पण येतील. वाटलं मग परागला पण बोलूयात.
येस, मी परागला कॉल करते.
Shut up. परागचा काय संबंध?
काय संबंध? कामावरून उशिरा यायचं झालं की रात्री कोण सोडायला येतं? प्राची, तुला ऍसिडिटी होईल, आपण आईस्क्रीम खाऊया का? असं कोण म्हणतं?
व्हॅनिला.
गप्प बस ग. पराग नुसताच फ्रेंड आहे.
अगं, तोच बॉयफ्रेंड बनाव म्हणून त्याला बोलवतोय. अगं,
नमिता, कॉल करू नको हा.
लागला, उचलला. हॅलो, हा पराग. हा आमच्या तिघींचा ना मूवी प्लॅन करतोय. हो, अजित आणि सुदेश येतीलच इतक्यात. ओके, ये पटकन. डन. प्राची, तू अशी येणार आहेस का मूवीला?
तुम्हाला कळत नाही का? I need money. I must work. I am sorry. परागला call करून सांग मी येत नाहीये मूवीला.
तू मूवीला येणार आहेस.
अगं, दर 8 दिवसांनी तुला ऍसिडिटी होते. कामाच्या नावाखाली रोज तू बाहेरचं खातेस. रात्री 2-2 वाजेपर्यंत तुझी कामं चालतात. तुला कळतंय का तू काय करतेस ते?
तुम्हाला कळत नाहीये मी कोणत्या परिस्थितीतून जातेय हे माझं मला माहित आहे. माझं लग्न, माझा संसार, माझं घर सगळं मला करावं लागणार आहे. घरातून एक रुपया देखील नाही मिळणार आहे मला. गरीब म्हणून नाही मरणार मी. कष्ट करेन आणि श्रीमंत होईल, तेच एम आहे माझं. आणि त्यापासून तुम्ही मला नाही रोखू शकत.
मी जॉबला चालली आहे. परागला काय सांगायचंय ते तुम्ही बघ. अगं, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या मूवीज, बर्थडे पार्टीज, आउटिंग्स या सगळ्यांपेक्षा पैसा जास्त महत्वाचा आहे माझ्यासाठी. अगदी परागपेक्षाही मला पैसा महत्वाचा वाटतो.
आणि मी तुला म्हणालो या जगाचा सगळा पैसा खोटा आहे तर, पैसा हे सर्वात मोठं व्यसन आहे तर, पैसा हा सर्वात मोठा स्कॅम आहे तर,
तू वेडा आहेस असं म्हणेन <laughs> आणि तुझ्या बाईकवर परत कधीच बसणार नाही.
आणि हे मी प्रूव्ह करून दाखवलं तर?
माझ्याकडे फक्त 15 मिनिटं आहेत.
अरे आपल्याकडे तर वेळच वेळ आहे.
ग्रेट. आपण एक काम करूया, आपण एक गेम खेळूया. बॉईज तुम्ही या बाजूला या, प्राची तू इकडे, गर्ल्स तुम्ही बाजूला या. बॉईज तुम्ही म्हणजे बँकिंग सिस्टीम, गर्ल्स तुम्ही म्हणजे बार्टर सिस्टीम,
वाव.
बार्टर सिस्टीम,
वस्तू विनिमय. तुमच्याकडे ना पैसे नाहीयेत, पण एक मिनिट, तुमच्याकडे ना एक कागद आहे, या कागदापासून ना तुम्ही वस्तू बनवा, विमान बनवा, होडी बनवा, घर बनवा.
अरे आमच्याकडे काय आहे? पैसा?
नाही असं समजून चाल की या जगात पैसेच नाहीयेत, पैशांचा शोध अजून लागायचा आहे.
अरे पण आमच्याकडे असणार काय? हे एका रिकामी बॅग.
आता हे रिकाम्या बॅगेचं काय करायचंय?
अब काय ते मला काय माहित.
करा काहीतरी, पण अट एकच, ही बॅग विकायची नाही.
आयडिया, मी बँकेत जॉईन होऊ शकते?
तर या जगात श्रीमंत कोण आहे?
आम्ही कारण आम्ही विमान बनवल्या, होड्या बनवल्या, घरं बनवली.
आम्ही भरपूर साऱ्या वस्तू बनवल्यात. आम्हाला लागणाऱ्या सर्वच गोष्टी आमच्याकडे आहेत. आम्ही श्रीमंत आहोत. आम्ही आनंदी, सुखी आणि समाधानी आहोत.
अरे यार काहीतरी बनवूया यार.
अरे पण आपल्याकडे काहीच नाही आहे ना, कसं बनवणार?
मग काय करणार?
म्हणजे आपल्याला त्यांच्याकडून कागद आणायला हवेत. चला.
हे एक मिनिट, पण कागदाच्या बदल्यात आपण त्यांना देणार काय?
प प पैसा, प प पैसा. आपण कागदाचा पैसा बनवायचा कसा तो मी सांगते. जा आणि एकच कागद घेऊन ये.
ते आपल्याला देतील?
अरे देतील रे.
आम्हाला एकच कागद मिळेल का प्लीज?
पण त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देणार?
काही दिवसांनी तुमचाच कागद तुम्हाला परत देऊ.
ओके.
आणि अशा रीतीने कागदापासून एक नवीन वस्तू बनली. प प पैसा, प प पैसा.
पैसा घ्या, पैसा घ्या, अनोखी वस्तू पैसा, जगात भारी पैसा.
पैसा म्हणजे किंमत, पैसा म्हणजे भाव, पैसा म्हणजे मूल्य.
पैसा म्हणजे भाव, पैसा म्हणजे
पैसा म्हणजे अमूल्य. प प पैसा, प प पैसा, पैशांची किमया.
प प पैसा, प प पैसा, पैशांची किमया.
आम्हाला घर हवं, आम्हाला विमान हवं.
आम्हाला सगळंच हवं.
पण त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देणार?
एक पैसा.
पैसा?
हे पण घ्या, हे पण घ्या.
अहो, पण हा तर कागद आहे आम्ही तुम्हाला दिलेला.
हा पैसा आहे, ही किंमत आहे तुम्ही बनवलेल्या वस्तूंची.
पैसा, वस्तू, किंमत म्हणजे?
म्हणजे पैसे तुमच्याकडे असतील तर तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. उदाहरणार्थ त्या घराची किंमत 5 रुपये, ती होडी 10 रुपये, त्या विमानाची किंमत 20 रुपये. म्हणजे जर ते विमान तुम्ही विकलं तर आम्ही तुम्हाला 20 रुपये देऊ, त्यातून तुम्ही 2 घरं घेऊ शकता.
आणि चार होळ्या घेऊ शकतो. येस.
करेक्ट. आयडिया छान आहे हा, पण ही बँकिंग सिस्टीम ना महा लबाड आहे, महा डॅम्बिस आहे, महा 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 माजोरडे आहे.
आहे की नाही वस्तू छान? आम्ही तुम्हाला भरपूर पैसे देऊ, म्हणजे तुम्ही भरपूर वस्तू खरेदी करू शकता. हे घ्या 100 रुपये.
पण या बदल्यात आम्ही तुम्हाला काय देऊ?
विमान, होडी, घर.
नाही, पैशांची सर दुसऱ्या कशालाच नाही. पैशांची किंमत दुसऱ्या कशानेच होत नाही. पैसा फक्त पैसाच जाणतो. म्हणूनच तुम्ही वर्षभराने फक्त 5 रुपये जादा द्यायचे.
हा, महा लबाड, महा डॅम्बिस.
हा, आता तुम्ही किती वस्तू खरेदी करू शकता. अगदी तुमच्याकडे पैसे नसतील तरी खरेदी करू शकता. वर्षभर भरपूर खरेदी करा आणि भरपूर पैसा कमवा, पण अटी व शर्ती लागू.
झालं, आणि आम्ही बिंदास खरेदी करायला लागलो.
आणि वस्तू बनवायचा कारखानाच झालो.
जास्त वस्तू, जास्त पैसा, जास्त आनंद.
पण वर्ष संपून गेलं आणि आमच्याकडे जास्तीचे 5-5 रुपये द्यायला जादाचे 10 रुपयेच नव्हते. आम्ही जास्त पैशांसाठी भांडू लागलो.
हिशोब काय लागे ना आणि भांडण काही संपेना.
आमच्याकडे पैसे नाहीत हो, आमच्याकडच्या वस्तू घ्या.
पैसा फक्त पैसाच जाणतो.
आम्ही पैसा बनवतो.
आम्ही पैसा बनवतो.
जमणार नाही. पैसे बनवण्याचा अधिकार फक्त बँकेकडेच आहे.
पण मग जास्तीचा पैसा येणार कसा?
अरे हे बघा, एक काम करा, तुम्ही आमच्याकडून पैसा कर्जाऊ घ्या, आम्ही तुम्हाला अजून 100 रुपये देऊ, तुम्ही अजून वस्तू विका, खरेदी करा आणि पैसा कमवा, पण अटी व शर्ती लागू.
झालं म्हणजे अजून आम्ही लॉस मध्येच.
होय ना. एक सांगा, मुळात तुमच्याकडे पैसे आले कसे?
हा हा हा, ते असं पैसे मला नाही माहित.
मला नाही माहित. मी आपलं आपलं ना, मला नाही माहिती.
किनिदिन्छु तेरो कम्पनी फेरि म
प्राची, तू सांग.
हा, आमच्याकडे सोनं आहे.
हा
जेवढं सोनं आमच्याकडे आहे तेवढाच पैसा निर्माण करू शकतो.
हा,
तुमच्याकडे किती सोनं आहे आम्हाला दाखवा ना.
ते कोणीच बघू शकत नाही.
हे चिटिंग आहे, आम्हाला सोनं पाहू द्या.
पैसा यो तिनटैलाई किन्दा पैसा
अरे थांबा, अरे बॅग रिकामी आहे आणि तरी तुम्ही भांडलात. मूवीला जाण्यासाठी एकत्र आलात ना, आणि आता एकमेकांचे शत्रू झालात.
हे सगळं विचित्र आहे. हे शुद्ध फसवणूक आहे.
मी तुला म्हटलं होतं पैसा म्हणजे एक स्कॅम आहे.
एका कागदाला आपण पैसा बनवला.
अगं जगातला सगळा पैसा खोटा आहे.
आणि त्या खोट्या पैशाच्या मागे आम्ही लागलो.
सगळ्यात वाईट व्यसन पैसा आहे.
खरंच पैसा इतका खोटा आहे?
इंटरनेटवर जाऊन चेक कर मित्रा, पैशाचे बरेच खेळ सापडतील. जमीन एकाची, सोनं दुसऱ्याच खान मालकाचं आणि पैसे छापतो तिसराच.
बरोबर आहे सुदेश. आता हेच बघ ना, डिझेल एका देशाचं, ऑइल कंपनी दुसऱ्या देशाची, पैसा छापतो भलताच देश. पैसा छापणारे तुम्हाला कधीच पुरेसा पैसा देणार नाही. तुमच्याकडे चुकून भरपूर पैसा झाला तर तुमचा पैसा नष्ट करतील, तुमचा अकाउंट बंद करतील, तुमचा पैसा स्वतःसाठी ठेवतील.
म्हणजे त्या जादाच्या 5 रुपयांसाठी आम्ही आयुष्यभर धडपडणार,
एकामेकाशी भांडणार, निराश होणार आणि दुखी होणार.
आजारी पडणार, पैसा पैसा करत एक दिवस मरून जाणार.
रेट म्हणूनच हुशार बन, गरजेपुरता पैसा नक्की कमव, पण पैशांसाठी तुझी तब्येत बिघडू देऊ नकोस. आयुष्य एकदाच मिळतं, ते एन्जॉय कर, कारण प प पैशाचा खेळ सगळा खोट्याचा. चला.
धन धन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है.